पंढरीची वारी जयाची कुळी, त्याची पायधुळी लागो मज, तेने त्रिभुवनी होईन सरता, नलगे पुरुषार्था मुक्तिवारी. नामाची आवडी प्रेमाचा जिव्हाळा, क्षण जीव वेगळा न करी त्यासी. नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, खरा पांडुरंग तया जवळी. मी मितेश घट्टे, सध्या पोलीस उपायुक्त वाहतूक पश्चिम उपनगरे बृहन्मुंबई या ठिकाणी काम करत आहे. काही वर्षापूर्वी पुणे ग्रामीण या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असताना मी लिहिलेल्या या माझ्या भावना मी आज पुन्हा आपल्यासमोर प्रकट करत आहे. खाकी वर्दी अंगावर चढवल्यावर हृदयात आपसूक समाजाप्रती कर्तव्य भावना जागी होते. या कर्तव्य भावनेतून पोलीस दलाची प्रतिमा उजळली जावी यासाठी कधी गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी त्यांच्याशी पंगा घ्यावा लागतो, तर वारकऱ्यात राहून संत महिमा अनुभवत वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रचंड धावाधाव करावी लागते. वारीचा अनुभव हा कर्तव्याला आणखी उंचीवर नेऊन ठेवतो. 8 वेळा पंढरपूरच्या वारीचा बंदोबस्त करताना आलेल्या अनुभवात पोलिसातील सहनशीलता, संवेदनशीलता, संयम आणि सत्कर्माची जाणीव पाहायला मिळते. या जाणीवेतून पोलीस दलाची प्रतिमा उजळली जावी असाही गजर वारकऱ्यांच्या मुखातून ऐकायला मिळतो, तेव्हा मन अगदीच भावनिक होते. महाराष्ट्राच्या संत परंपरेत अत्यंत मानाचे स्थान असलेल्या पंढरपूरच्या वारीचा बंदोबस्त नशिबी येणे आणि वारकऱ्यांच्या पांढऱ्या पेहरावासोबत खाकीने बेभान होऊन मिसळून जाणे याची संधी अपवादात्मक अधिकारी आणि अंमलदारांना मिळते. 8 वर्ष मी स्वतः कधी ज्ञानेश्वर माऊलींच्या तर कधी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीच्या बंदोबस्तामध्ये प्रभारी अधिकारी म्हणून स्वतःचे योगदान पुरेपूर देण्याचा प्रयत्न केला. लाखो वारकऱ्यांचे नेटके नियोजन करताना पोलिसांवर विविध प्रकारची जबाबदारी असते. लाखो वारकऱ्यांचा मेळा जेव्हा माऊली माऊली असा गजर करत पुढे चालत असतो तेव्हा त्यांच्या सुरक्षेला आद्य प्राधान्य देणे हे पोलिसांसमोरचे आव्हान असते. वारकरी एका बाजूने चालत असतात, त्याच रस्त्यावर दुसऱ्या बाजूने वारकऱ्यांची, प्रशासनाची, समाजसेवकांची वाहने धावत असतात. त्यामुळे संभाव्य आपत्ती टाळण्यासाठीचा प्रयत्न खूप जिकरीचा असतो. मात्र वारकऱ्यांची अमोघ वाणी, एकमेकांना सहकार्य करण्याची त्यांची आपुलकी, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे त्यांचे कर्तव्य याचा हे सर्व आव्हान पेलताना अनुभव येत राहतो. वारी ज्या मार्गावरून जाणार आहे त्या मार्गावरील एकाही गावातील जनजीवन विस्कळीत होणार नाही याबाबत सुद्धा पोलीस पदोपदी काळजी घेत असतात.
पालखी सोहळ्यात चालताना प्रत्येक पावलास पंढरीची आस लागलेली असते. पालखी सोहळा प्रमुखांशी संवाद ठेवत पोलीस त्यांच्याशी समन्वय ठेवत पुढची दिशा ठरवतात. पुढची दिशा ठरवताना तेथील स्थानिक प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी, समाजसेवी संघटना यांना सामावून घेत पोलिसांकडून एकोप्याचे दर्शन घडेल असा बंदोबस्त लावला जातो. मला वास्तविक आठव्यांदा वारी बंदोबस्ताची मिळाली होती, त्यामुळे वारीच्या मार्गावरील माझा स्नेह अधिक वृद्धिंगत होत आहे. यापूर्वी मी आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान पुणे ते पंढरपूर वारी मार्ग येथील पोलीस बंदोबस्ताची धुरा सांभाळली होती. यावर्षी मंदिर सुरक्षा आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडणारी शासकीय महापूजेच्या वेळची सुरक्षा व्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी सोलापूरचे पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे सर यांनी माझ्यावर सोपवली होती. या जबाबदारीला खरे उतरत मी अविश्रांत बंदोबस्ताच्या कर्तव्यात स्वतःला वाहून घेतले. पालखी प्रस्थान ते एकादशीच्या दिवशी महापूजा या सर्व टप्प्यांवर वरिष्ठांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी ज्या कर्तव्य भावनेने निभावली तोच खरा विठुरायाचा आशीर्वाद आणि वारकऱ्यांचा जिव्हाळाच म्हणायचा. वारीत लाखो वारकरी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता एक एक पाऊल पुढे टाकत असतात. 20-21 दिवस चालणारा हा सोहळा अतिसुरक्षितपणे, निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दलाकडून 2-3 महिने आधीच तयारी चालू असते. विशेषतः ही जबाबदारी पार पाडण्याचे काम कोल्हापूर परिक्षेत्राकडे असते. यंदाचा विचार करता कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी सर यांनी मॅरेथॉन बैठका घेतल्या. प्रत्येक अधिकाऱ्यांना त्यांच्या कर्तव्यांची जबाबदारीची जाणीव करून दिली होती. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल, सातारचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, सोलापूर ग्रामीणचे अधीक्षक श्री सरीश सरदेशपांडे यांची टीम आपापल्या भागात वारी बंदोबस्तासाठी सज्ज झाली होती. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या प्रत्येक आदेशाचे पालन करताना वारी आणि वारकऱ्यांची सुरक्षितता याकडे डोळ्यात तेल घालून हे सारे या अध्यात्माच्या सोहळ्यात सहभागी झाले. वारकऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात असली तरी पुणे ग्रामीण आणि सातारा जिल्ह्यात प्रत्येकी 3 ते 4 हजार पोलीस त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपला जीव ओतताना पाहायला मिळाले. सोलापूर जिल्ह्यात दोन्ही पालख्या एकत्र येतात आणि वारकऱ्यांच्या आकड्यांची मग गणतीच करता येत नाही. या अगणित वारकऱ्यांना 10,000पेक्षा अधिक पोलिसांचे मनुष्यबळ वाट दाखवत असते. त्यांना लागेल ते सहकार्य करून कर्तव्यातून अध्यात्माचा अनुभवही घेत असते. मुक्कामाच्या ठिकाणी सूर्योदयापूर्वी वारकऱ्यांच्या दिंड्या निघत असतात. पहाटेच्या निसर्गरम्य वातावरणात वारकऱ्यांचा माऊली माऊली असा गजर भारावून सोडतो. दिंड्या निघण्यापूर्वीचे 2-3 तास आधी त्यांची वाहने विसाव्याकडे पुढे जातात. वारकऱ्यांचं चालणं आणि वाहनांचं धावणं यात काही अनर्थ घडू नये याची सर्वस्वी जबाबदारी घेत पोलीस जीवाचे रान करत असतात.
पालखी मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये, कोणाला दुखापत होऊ नये याचंही आव्हान पेलताना पोलिसांची प्रत्येक क्षणाला धावपळ चालू असते. कितीही दमले भागले तरी त्यांच्या हाती कर्तव्याचा झेंडा वारकऱ्यांच्या खांद्यावर अध्यात्माच्या भगव्या झेंड्याप्रमाणे कायम असतो. कोरोनाचे मळब दूर झाल्यानंतर या वर्षीच्या वारीत भाविकांची संख्या वाढली होती आणि त्याचबरोबर पोलिसांच्या जबाबदारीत पण वाढ झाली होती. सुरक्षिततेच्या पारंपरिक उपाययोजना राबवल्या जात असतानाच सोबत दहशतवादी घटनांपासून हा सोहळा दूर ठेवण्यासाठी पद्धतशीर आणि अत्यंत गोपनीय पद्धतीने प्रयत्न केले जातात. एवढ्या मोठ्या संख्येने बंदोबस्तात दमलेल्या पोलिसांचे नियोजन करणं तसं जिकरीचं, भोजन व्यवस्था, त्यांच्या आरोग्याची दक्षता घेणं हे कुटुंब प्रमुख या नात्यानं आमचं कर्तव्य असतं. या कर्तव्यात कसूर करून चालत नाही, कारण पोलीस हा आमचा परिवार आहे. एखादे आव्हान पेलताना हा परिवार ताकदीनं उतरतो. ही ताकद, निष्ठा वारकऱ्यांच्या सुरक्षिततेलाच प्राधान्य देते. अर्थात पोलिसांची सोय करताना काही कमी जास्त होतेच, हे नाकारून नाही चालत. सर्वच ठिकाणी चांगली व्यवस्था होतेच असं नाही. जमेल तसे जमेल तिथं तडजोड करून रात्रदिवस काढावा लागतो, हेही पोलिसांच्या कर्तव्य भावनेचे एक वास्तवच आहे. सोलापूरचे पोलीस अधीक्षक श्री श्री सरदेशपांडे सर यांचा गृहपाठ, छोट्या छोट्या गोष्टींचे नियोजन आणि अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांचा पाठपुरावा, पंढरपूरचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर अर्जुन भोसले यांची अंमलबजावणी या साऱ्यामुळे ही वारी अत्यंत सुरक्षित आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडली. मागील 2 वर्षाचा अनुभव गाठीशी असलेले तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रम कदम रायगडहून खास वारी बंदोबस्तात सहभागी झाले होते. वारी बंदोबस्तात वारीचे पुण्य पदरात पडण्यासाठी पोलीस पण मागे नसतात. सातारचे आमचे एक पोलीस उपनिरीक्षक श्री तलवार यांची सेवानिवृत्ती अवघ्या काही दिवसांवर आली होती, परंतु त्यांनी स्वतःहून हट्टाने हा वारीचा बंदोबस्त मागून घेतला. वारीचा बंदोबस्त हा आपल्या आयुष्यभराच्या पोलीस दलातील सेवेचा अखेरचा बंदोबस्त आहे, हा विचारच मन हेलावून नेतो. अशी कित्येक उदाहरणे घेऊन पोलीस वारीच्या मार्गावर चालत असतात. यापुढील काळातही पोलिसांची कर्तव्य भावना कायम राहील. कर्तव्याचा झेंडा आणि अध्यात्माचा झेंडा एकत्र फडकत राहील, यात कोणतीही शंका नाही. विठू माऊली, विठू माऊली, विठू माऊली.